आज आपण हॉटेलमध्ये मिळते अशी आणि दहा लोकांना पुरेल एवढी पावभाजी बघणार आहोत. अगदी योग्य प्रमाण आणि भाजीचं प्रमाण, वजनी प्रमाण मी आज सांगणार आहे. तुम्हाला जर एखादी ऑर्डर घ्यायची असेल किंवा घरामध्ये कोणतीही पार्टी असेल तर दहा लोकांसाठी केवढी पावभाजी बनवावी याचे योग्य प्रमाण आज इथं व्हिडिओमध्ये दाखवणार आहेत. तर नमस्कार, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. तर इथं मी सगळं साहित्य पहिल्यांदा वजनी सांगत आहे. तर इथं मी बटाटे आहेत ते सातशे ग्रॅम घेतलेले आहेत. कांदा आहे तो मी दोनशे पन्नास ग्रॅम घेतलेला आहे. बीट आहे ते शंभर ग्रॅम घेतलेला आहे. टोमॅटो आहे ते तीनशे ग्रॅम घेतलेले आहे. सिमला मिरची आहे ती आपण दोनशे ग्रॅम घेतलेली आहे आणि कॉलीफ्लॉवर आहे तो आपण दोनशे ग्रॅम देठं काढून घेतलेला आहे. हा हिरवा मटार आहे तो मी फ्रोझन आहे, तो साधारण आपण पाव किलो घ्यायचा आहे. आता इथं सगळ्या भाज्या मी धुवून वेगळ्या केलेल्या आहेत. या भाज्या आपण भा जेवढ्या बारीक चिरता येईल तेवढ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. प्रत्येक भाज्या मी वेगळ्या चिरून ज्या पाण्यात ठेवायच्या आहेत त्या पाण्यात ठेवलेल्या आहेत. बीट आहे ते खिसून घेतलेलं आहे, म्हणजे ते शिजायला एकदम सोपं जाईल. बटर इथं आपल्याला एक पूर्ण पॅकेट वापरायचं आहे. साधारण हे शंभर ग्रॅम बटर आहे. इथं आपल्याला पावभाजी मसाला आहे तो पण आपल्या नेहमीच्या चमच्यानं मी दोन चमचे घेतलेला आहे, जो आपण कांदा पोहे वगैरे त्याच्यासाठी वापरतो तो. आणि लाल हे काश्मीरी तिखट आहे ते पण दोन चमचे घेतलेलं आहे. अगदी योग्य प्रमाणात अगदी छान अशी ही पावभाजी आपण बनवणार आहोत. कुकरमध्ये आपल्याला पहिल्यांदा एक चमचा बटर घालून त्यात थोडंसं जिरे घालून घ्यायचं आहे. ही जर आपण फोडणी शिजवताना केली तर भाजीला अप्रतिम चव लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता हे बटर मेल्ट झालं की ह्याच्यात आपल्याला भाज्या घालून घ्यायच्या आहेत. आता हा पहिल्यांदा आपण बटाटा घालून घेणार आहोत. इथं आता कॉलीफ्लॉवर घालत आहे. भाज्या जेवढ्या तुम्ही बारीक चिराल ना तर शिजायला पटकन मदत होते आणि छान अशा बा मऊसूत शिर शिजल्या जातात. आता मटार घालत आहे. बीटरूट आहे ते पण खिसून घातलेलं आहे. सिमला मिरची आहे ती अर्धी मी घालत आहे, अर्धी आपण नंतर फोडणीसाठी वापरणार आहोत. आता ह्या भाज्या आहेत त्या आपण बटर आणि जिऱ्यासोबत छान मिक्स करून घ्यायच्या आहेत. एक दोन मिनटंच आपल्याला ह्या छान परतून घ्यायच्या आहेत, म्हणजे भाजीला खूप छान अशी चव लागते. आता भाज्या छान परतून झालेल्या आहेत. आता भाज्या बुडेल एवढंच आपल्याला पाणी घालायचं आहे, जास्त पाणी ह्यात वापरायचं नाही आहे. जास्त पाणी वापरलं तर भाज्या छान शिजल्या गे जाणार नाहीत, त्यामुळे भाजी बुडेल एवढंच आपल्याला इथं पाणी वापरायचं आहे. आता पाणी घालून झाल्यानंतर हलकीशी पाणी गरम झालं की मग आपण याच्यात थोडंसं मीठ घालणार आहोत, म्हणजे आपल्या भाज्या एकदम मऊसूत शिजल्या जातील. आता झाकण लावून साधारण दोन शिट्ट्या आपण मीडियम फ्लेमवर काढणार आहोत.
आता कुकर झालेला आहे, तो थंड पूर्ण करून ठेवायचा आहे आपल्याला. आता ज्या कढईमध्ये आपण पावभाजी करणार आहोत त्या कढईमध्ये साधारण दोन मोठे चमचे मी इथं बटर घेतलेलं आहे. आता बटर छान मेल्ट झालं की उरलेली आपली सिमला मिरची आहे ना ती ह्यात आपल्याला बटरसोबत छान फ्राय करून घ्यायची आहे. म्हणजे पावभाजीला क्रीमी टेक्स्चर येतं. एक दोन ते तीन मिनटं आपल्याला ही छान परतून घ्यायची आहे. सिमला मिर्च चांगली परतली की मग आपल्याला कांदे परतून घ्यायचे आहेत. इथं मी बारीक चिरून घेतलेला आहे कांदा. कांदा पण आपल्याला छान परतून घ्यायचा आहे, अगदी लालसर करायचं नाही आहे. कांदा ट्रान्सपरंट झाला की मग आपल्याला ह्याच्यात टोमॅटो घालून घ्यायचा आहे. कांदा जास्त परतू नका, नाहीतर मग पावभाजीला चव चांगली लागणार नाही. आता कांदा हलकासा ट्रान्सपरंट झालेला आहे. आता ह्याच्यात आपल्याला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो पण मी इथं बारीक चिरून घेतलेला आहे. आता इथं टोमॅटो अगदी छान परतून घ्यायचा आहे, कारण टोमॅटोचा जो कच्चापणा आहे किंवा तो उग्र वासाचा आहे तो आपल्याला पूर्णपणे निघून जाऊस तोपर्यंत इथं आपल्याला टोमॅटो छान परतून घ्यायचा आहे. टोमॅटो परतत असतानाच आपल्याला इथं दोन चमचे आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. जर आलं लसणाची पेस्ट नसेल तर तुम्ही खलबत्त्यात आलं लसूण वाटून घातलं तरी पण चालेल. आता हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता ह्याला झाकण लावून आपल्याला एक दोन मिनटं वाफ आणून द्यायची आहे, म्हणजे टोमॅटो आहे आप तो छान असा शिजला जाईल. इथे बघू शकता टोमॅटो आपला छान मऊसूत शिजला गेलेला आहे. आता एका बाजूला हे सगळं साहित्य आहे ते काढून कढईमध्येच आपल्याला एक चमचा बटर घालून घ्यायचा आहे. आता या बटरमध्ये आपल्याला पावभाजी मसाला घालून घ्यायचा आहे आणि काश्मीरी लाल तिखट घालून घ्यायचं आहे. जर आपण बटरमध्ये हे मसाले छान परतले ना तर कलर पण छान येतो आणि चवीला पण एक नंबर ही पावभाजी लागते. जसं हॉटेलमध्ये ही पावभाजी मिळते त्याप्रमाणेच इथं ह्याची चव लागते. त्यामुळे बटरमध्ये हा मसाला आपल्याला छान परतून एक दोन सेकंदच परतून घ्यायचा आहे. मग आपल्याला हे कांदा टोमॅटोचं जे मिश्रण आहे ते यात मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मऊसूत झालेलं आहे तो तेव तेव्हा आपण जे पावभाजीचं स्मॅशर असतं त्याच्यानं हलकंसं ह्याला रगडून घ्यायचं आहे. म्हणजे जर अख्खे टोमॅटो राहिले असतील तर तेच पण छान मऊसूत होतात आणि एकजीव होतात कांदा टोमॅटोसोबत. नाहीतर मग वरती पाणी आणि खालती भाज्या असं वेगवेगळं मिश्रण तयार होतं. त्यासाठी इथं आपण पावभाजीच्या स्मॅशरनं हे छान असं मऊसूत करून घेणार आहोत.
आता हे छान मऊ झालेले आहेत. भाज्या पण इथं आपल्या छान अशा शिजल्या गेलेल्या आहेत. आता ह्या भाज्या आपण पूर्णपणे कढईमध्ये घालून घेणार आहोत. एक दोन मिनटं आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यानंतर आपल्याला पावभाजीच्या स्मॅशरनं ह्या छान अगदी मऊसूत करून घ्यायच्या आहेत, एकजीव करून घ्यायच्या आहेत. छान शिजल्यामुळं त्या पटकन एकजीव होतात, आपल्याला जास्त कष्ट करायला लागत नाहीत. इथं बघू शकता शिजताना जर की थोडंसं मीठ घातलं ना भाज्या अगदी मऊसूत शिजल्या जातात. इथं बघू शकता एकसारख्या मऊसूत भाज्या इथं स्मॅश झालेल्या आहेत. जर इथं जर पावभाजी ही मिक्सचर आहे ते जर घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी ह्याच्यात ॲड करा, कारण जसजशी ही पावभाजी शिजेल तसतसं ह्याचा थिकनेस वाढत जाईल. आता ह्याच्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ बेतानं घाला, कारण शिजवताना आपण मीठ घातलेलं होतं. आणि थोडंसं बटर घालून घ्यायचं आहे. शेवटी इथं उरलेला पावभाजी मसाला आहे आणि काश्मीरी लाल तिखट आहे ते घालून घ्यायचं आहे. शेवटी घातल्यामुळे ह्याचं पावभाजीचा मसाला आहे त्या तो उडत नाही आणि त्याची चव आहे ती पण छान लागते. आता हे छान मिक्स करून झाल्यानंतर एक दोन मिनटं ह्याला झाकून उकळी आणून द्यायची आहे. इथं मस्त अशी आपली पावभाजी तयार झालेली आहे, अगदी एकजीव तयार झालेली आहे. आता इथं मी प्लेटिंगमध्ये काढून घेतलेली आहे. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.